श्रीस्वामिस्मारर्ह. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. कार्तिक अमावस्येला सनातन धर्मामध्ये अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. कार्तिक महिन्याच्या अमावस्येच्या दिवशी विशेष स्नान, दान आणि प्रार्थना केली जाते. हा दिवस केवळ आध्यात्मिकदृष्ट्या महत्त्वाचा नसून घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी आणणारा मानला जातो. यावर्षी कार्तिक महिन्याचा अमावस्येचा दिवस हा वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस गुरुवारी आलेला आहे. amavsya एकोणावीस नोव्हेंबर रोजी सकाळी नऊ वाजून त्रेचाळीस मिनिटांनी सुरू होत आहे आणि वीस नोव्हेंबर रोजी दुपारी बारा वाजून सोळा मिनिटांनी संपत आहे. उदयतिथीनुसार आपल्याला वीस नोव्हेंबर रोजी amavsya तिथी ही पाळायची आहे. हिंदू धर्मामध्ये महिन्याला येणाऱ्या प्रत्येक अमावस्येचं महत्त्व वेगळं आहे आणि केले जाणारे उपायही वेगवेगळे आहेत. कार्तिक अमावस्येला भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा करणं अत्यंत शुभ मानलं जातं. यामुळे मानसिक शांती, सकारात्मक ऊर्जा आणि धार्मिक पुण्य प्राप्त होतं असं मानलं जातं. या दिवशी पूजा आणि उपवास केल्याने कुटुंबामध्ये शांती आणि आनंद राहतो, तसंच आपल्या घरातील संपत्ती देखील वाढते. त्याचबरोबर कार्तिक महिन्याच्या अमावस्येच्या दिवशी स्नान आणि दानाला विशेष महत्त्व आहे. गीतेचा पाठ करणं देखील अगदी प्राचीन काळापासून प्रचलित आहे. या दिवशी नदी, तलाव किंवा पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करणं अत्यंत पुण्यपूर्ण मानलं जातं. पण प्रत्येकालाच असं नदीवरती जाऊन स्नान करणं शक्य नाही. पण घरच्या घरी आपण काही साधे उपाय करूनही पवित्र गंगेवरती स्नान केल्याचं पुण्यफळ मिळवू शकतो. आज या व्हिडिओमध्ये असाच एक उपाय मी शेअर करणार आहे. या उपायामध्ये उद्या आलेल्या कार्तिक अमावस्येच्या दिवशी अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला ही एक वस्तू टाकायची आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये ही वस्तू टाकल्याने आपल्याला असलेले सर्व दोष, आपल्या मार्गात येणाऱ्या सर्व अडचणी, आयुष्यातील दुःख, दारिद्र्य दूर होईल आणि तुमची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल. तर असा हा उपाय आपल्याला कार्तिक अमावस्येच्या दिवशी का करायचा आहे, त्याचं महत्त्व काय आहे, अशी कोणती वस्तू आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे, तसंच या दिवशी तुम्हाला दान कोणतं करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, उद्या वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस वार गुरुवारी कार्तिक अमावस्या ही साजरी केली जाणार आहे.
आणि या दिवशी आपल्याला पवित्र नदीवरती जर शक्य असेल तर तिथे जाऊन स्नान करायचं आहे, पण तेही शुभ मुहूर्तावरती. पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करणं शक्य नसेल, नदीवर जाणं शक्य नसेल तर हा आपल्याला घरच्या घरी हा उपाय करायचा आहे. पण आता हा उपाय जो आहे तो कधी करायचा आहे तर अगदी पहाटे ब्रह्ममुहूर्तापासून ते सकाळी आठ ते नऊपर्यंत हा उपाय तुम्ही करू शकता. अगदीच दहा साडेदहा या वेळेपर्यंत तुम्ही जर असं स्नान केलं किंवा हा जर उपाय केला तर त्याचे फारसे लाभ होत नाहीत, कारण प्रत्येक गोष्टीचा एक विशेष काळ असतो. त्या वेळेमध्ये जर आपण उपाय केले तर ते आपल्या कुटुंबाला, आपल्या शरीराला लाभदायी असतात. त्यामुळे कार्तिक अमावस्येच्या दिवशी स्नान करण्याचा जो शुभ मुहूर्त आहे तो म्हणजे पहाटे चार वाजून चौवेचाळीस मिनिटापासून ते पाच वाजून पस्तीस मिनिटापर्यंत असणार आहे. या काळामध्ये जर तुम्ही स्नान केलं तर उत्तम आहे. या काळामध्ये शक्य नाही झालं तर सकाळी नऊच्या आत तुम्ही हे स्नान किंवा हा उपाय करण्याचा प्रयत्न करा. आणि अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकासाठी हा उपाय करायचा आहे आणि प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू जी आहे ती आपल्याला टाकायची आहे. तसं तर महिन्याला येणाऱ्या प्रत्येक अमावस्येला हिंदू धर्मामध्ये धार्मिक आणि वैज्ञानिकदृष्ट्या महत्त्व आहे. या दिवशी चंद्र दिसत नाही आणि काही लोकांचे मन चंचल होते, तर काही वैज्ञानिक कारणामुळे या दिवशी समुद्राच्या लाटांवर देखील परिणाम होतो. धार्मिकदृष्ट्या अमावस्येच्या दिवशी अनेक विधी केले जातात, जसं की श्राद्ध आणि तर्पण, ज्यामुळे पितरांचा आशीर्वाद मिळतो. कारण बऱ्याचदा आपण बघतो की आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, तरी देखील आपल्या कष्टाला, मेहनतीला यश मिळत नाही, नशिबाची साथ मिळत नाही. जोही आपण पैसा घरामध्ये कमवून आणतो तो फार काळ टिकत नाही, यानं त्या कारणाने तो खर्च होतो. म्हणजे तुमच्या कमाईपेक्षा तुमचा खर्च जास्त असतो आणि मग तुम्हाला तुमच्या मूलभूत गरजा भागवण्यासाठी वारंवार इतरांकडून कर्ज, पैसा उधार उसनवारीवर घ्यावे लागतात आणि मग यामध्ये आपण अडकत जातो, त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग काही केल्या सापडत नाही. आणि यामुळेच घरामध्ये बऱ्याचदा वादविवाद, भांडण, कलह होतात. कारण ज्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर नाही त्या घरामध्ये अशा गोष्टी वारंवार तुम्हाला अनुभवायला मिळतात. आपल्या घरातील पैसा जो आहे तो गरजा भागून थोडाफार जरी शिल्लक राहिला तर तोच पैसा लक्ष्मीला खेचत असतो. म्हणूनच आपल्या घरामध्ये लक्ष्मी जी आहे ती टिकून राहावी, कारण लक्ष्मी ही चंचल आहे, तिला स्थिर राहावं यासाठी काही उपाय जे आहेत ते आपल्या आयुष्यामध्ये आपण सतत करत असतो. लक्ष्मी प्राप्तीचे म्हणा किंवा आपल्याला असलेले दोष नाहीसे करण्यासाठी, आणि त्यासाठी अमावस्येचा दिवस हा अतिशय शुभ मानला जातो. या दिवशी वातावरणामध्ये असलेली नकारात्मकता आपल्या आयुष्यावरती खूप प्रभाव टाकत असते. चंद्राच्या गुरुत्वाकर्षणामुळे समुद्राच्या पाण्यात देखील चढउतार होतात आणि काही लोकांच्या मते अमावस्येच्या दिवशी चंद्र न दिसल्यामुळे मन चंचल होते, शारीरिक हालचाल वाढते, यामुळे बऱ्याच जणांना मानसिक त्रासाला सामोरं जावं लागतं. अशा व्यक्तींची खूप चिडचिड होते, घरातील सदस्यांवरती ते रागराग करतात, विनाकारण घरामध्ये भांडण करतात, घरामध्ये असलेली लहान मुलं ते किरकिर करतात, मोठी मुलं असतील ते हट्टीपणा करतात, घरच्यांचं ऐकत नाहीत. तर हे जे काही त्यांना दोष असतात, मग ते नजर दोष असतील, पितृदोष असतील, तर ते दूर व्हावेत, घरामध्ये सुख समृद्धी यावी, समाधान नांदावं, यासाठी काही विशिष्ट तिथींना केलेले उपाय आपल्या आयुष्यामध्ये चमत्कारिकरित्या बदल हे घडवून आणू शकतात. कारण अमावस्येच्या दिवशी आकाशात चंद्र दिसत नाही. चंद्र हा मनाचा स्वामी मानला जातो. अमावस्येला काही लोकांचे मन चंचल होते आणि यासोबतच अशा लोकांची शारीरिक हालचालही खूप वाढते. निराशेच्या गर्तेत बुडालेल्या व्यक्तीच्या मनात नकारात्मक विचार येतात. अमावस्येच्या दिवशी त्याचा खोलवर परिणाम होतो आणि कधीकधी नकारात्मक ऊर्जाही अशा लोकांना आपल्या प्रभावाखाली घेते. त्यामुळे हे जे उपाय आहेत ते आपण आवर्जून प्रत्येक महिन्याला करत असतो. प्रत्येक महिन्यामध्ये एक अमावस्या येते, म्हणजेच बारा महिन्याला बारा अमावस्या पाहायला मिळतात. प्रत्येक अमावस्या जी आहे ती पितरांना समर्पित असते. हिंदू धर्मग्रंथांमध्ये अमावस्येच्या विविध रूपांचे तपशीलवार वर्णन केलेले आहे. यामध्ये सोमवती अमावस्या, भौमवती अमावस्या, मौनी अमावस्या, शनी अमावस्या, हरियाली अमावस्या, दिवाळी अमावस्या, सर्व पितरी अमावस्या आणि kartik महिन्यात आलेली kartik amavsya या महत्त्वाच्या मानल्या जातात. अमावस्या दोषाचा परिणाम तुमच्या वैयक्तिक आयुष्यावर आणि नातेसंबंधावरही होतो आणि जोडीदारासोबत तुमचा दुरावा निर्माण होऊ शकतो. म्हणूनच हे जे उपाय आहेत ते आपल्याला करायचे आहेत. आधी सांगितल्याप्रमाणे या दिवशी पवित्र नदीवरती किंवा गंगेवरती जाऊन स्नान करण्याला महत्त्व आहे. पण आता नदीवर जाणं शक्य नाही, त्यांनी काय करायचं आहे, सांगितलेल्या शुभ मुहूर्तावरती शक्य नसेल तर सकाळी नऊच्या आत तुम्हाला आंघोळ करायची आहे. पण त्याआधी काय करायचं म्हणजे आंघोळीच्या आधी तुम्हाला थोडंसं खडीमीठ घ्यायचं आहे. खडीमीठ जे आहे ते नकारात्मकता दूर करण्यासाठी अतिशय प्रभावी मानलं जातं. तर थोडं थोडं खडीमीठ घ्यायचं आणि घरातील प्रत्येकावरून हे सात सात वेळा उतरून घ्यायचं आहे. आता उतरून घेतल्यानंतर त्या खडीमिठाचं काय करायचं, ते तुमच्या किचनच्या सिंकमध्ये किंवा तुमच्या बाथरूममध्ये असलेल्या सिंकमध्ये हे जे खडीमीठ आहे ते पाण्यासोबत प्रवाहित करायचं, म्हणजे जी ही नकारात्मकता तुमच्या भोवती होती ती निघून जाते. आता अमावस्येच्या दिवशी आपल्याला जो उपाय करायचा आहे त्यासाठी काय घ्यायचं आहे, तर सगळ्यात आधी आपल्याला या दिवशी खरं तर नदीवरती जाऊन स्नान करतो तर ते पाणी थंड असतं, त्यामुळे तुम्हाला थंड पाण्याने आंघोळ करता आली तर उत्तम आहे. पण सध्या थंडीचे दिवस आहेत त्यामुळे खूप थंड पाण्याने आंघोळ करणं प्रत्येकाला शक्य नाही, त्यामुळे थोडंसं कोमट पाणी तुम्ही काढू शकता. पाणी काढल्यानंतर आता यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहेत. तर सगळ्यात पहिली वस्तू जी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे ते म्हणजे दोन ते तीन थेंब आपल्याला गंगाजलचे यामध्ये टाकायचे आहेत. असं केल्याने पवित्र नदीवरती स्नान केल्याचं पुण्यफळ तुम्हाला लाभतं. त्यानंतर पुढची वस्तू म्हणजे आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये तुरटीचा थोडासा तुकडा टाकायचा. बघा, तुरटी जी आहे ती नकारात्मकता दूर करण्यासाठी अतिशय शुभ मानली जाते, त्यामुळे तुरटी जर तुमच्याकडे असेल तर त्या तुरटीचं तुम्ही पावडर करू शकता. थोडीशी तुम्ही खलबत्त्यात कुटली तर तिचं पावडर तयार होईल, किंवा मिक्सरला थोडेसे तुकडे फिरवले तर त्याचं पावडर तयार होईल, किंवा एखादा छोटासा खडा जरी तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकला तरीही चालेल.
आता तुरटी टाकल्यानंतर दुसरी वस्तू जी तुम्हाला टाकायची आहे ते म्हणजे चिमूटभर काळे तीळ आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत, कारण या दिवशी पितरांची देखील सेवा केली जाते. पितृदोष असतील तर आवर्जून तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत. आणि त्यानंतर गुरुवारी ही अमावस्या आल्याने चिमूटभर हळद देखील टाकायची आहे. यामुळे आपल्या भोवती असलेली नकारात्मकता दूर होते. हळद जी आहे ती नकारात्मकता दूर करण्यासाठी अतिशय शुभ मानली जाते, म्हणून चिमूटभर हळद तुम्हाला आंघोळीच्या पाण्यात टाकायची आहे. यापैकी एखादी वस्तू घरामध्ये नसेल तर तुम्ही हळद त्याचबरोबर चिमूटभर काळे तीळ हे आवर्जून टाकायचे आहेत. तुरटी नसेल तर चालेल, पण तुम्हाला हळद आणि काळे तीळ मात्र आवर्जून टाकायचे आहेत. या सर्व वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे. आंघोळ करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्ही जप करू शकता. तुमचं शरीर स्वच्छ होण्याबरोबरच तुमच्या शरीरावरती, तुमच्या मनावरती असलेली नकारात्मकता देखील यामुळे दूर होईल. आता स्नान केल्यानंतर या दिवशी तुम्ही स्वच्छ कपडे घालायचे आहेत. त्यानंतर एक कलश भरून पाणी घ्यायचं आहे. यामध्ये चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत आणि हे पाणी घेऊन तुम्हाला तुमच्या घराच्या बाल्कनीत किंवा तुमच्या घराच्या अंगणात जायचं आहे. दक्षिणेकडे तोंड करून तुम्हाला पितरांना या पाण्याने अर्घ्य द्यायचं आहे. असं केल्याने तुमचे पूर्वज जे आहेत ते तृप्त होतात आणि तुम्हाला असलेले प्रखरातील प्रखर पितृदोष देखील नष्ट होतात. आता यानंतर तुम्हाला सर्वप्रथम देवपूजा करायची आहे. देवपूजा करत असताना थोडीशी तुळशीची पानं घ्यायची आहेत आणि ती भगवान विष्णूंना अर्पण करायची आहेत. भगवान विष्णूंची मूर्ती तुमच्या घरात नसेल, फोटो नसेल तर तुम्ही बाळकृष्णांच्या मूर्तीला हे सर्व अर्पण करू शकता. अर्पण करताना तुम्ही विष्णू सहस्त्रनामाचं पठण किंवा श्रवण करत हे तुळशीपत्र अर्पण करा किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत अर्पण करा. त्यानंतर गरीब आणि गरजूंना या दिवशी अन्न, कपडे, पैसे दान करा. घरी गरजू व्यक्तींना अन्न दे देणे देखील खूप पुण्याचे मानले जाते. या कार्तिक अमावस्येला जेव्हा तुम्ही सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती स्नान कराल आणि तुळशीच्या माळेने गायत्री मंत्राचा एकशे आठ वेळा जप कराल तेव्हा तुम्हाला तुमच्या मनात शांती आणि ऊर्जा वाहत असल्याचे जाणवेल. दिवा लावल्याने आणि देवी लक्ष्मी भगवान विष्णूंना अन्न अर्पण केल्याने तुमच्या घरामध्ये समृद्धी आणि आनंद येईल. हा दिवस आध्यात्मिक आणि आर्थिक दोन्ही दृष्टिकोनातून तुमच्यासाठी अत्यंत फायदेशीर ठरेल. तसंच या दिवशी तुम्ही भगवान विष्णूंची सेवा उपासना करायची आहे. विष्णू चालिसेचं तुम्ही पठण करू शकता. तुळशी आणि तांदूळ दान करणे हे धन, आनंद आणि समृद्धीसाठी शुभ मानले जाते. तुळशीच्या पानासह अन्न अर्पण करा आणि शेवटी क्षमा प्रार्थना करा. तुळशीच्या माळेने गायत्री मंत्राचे एकशे आठ वेळा पठण करा आणि गरजूंना दान करा. हे पुण्यकर्म मानले जाते. या दिवशी जर उपवास केला किंवा पूजा केली तर आध्यात्मिक शांती, समृद्धी मिळते. तसंच तुमच्या पूर्वजांनाही मोक्ष प्राप्त होतो अशी मान्यता आहे. तर अतिशय छोट्याशा माहितीसह आजचा हा व्हिडिओ मी इथं सेंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.